हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हे कर्मचाऱ्यामार्फत वाळू माफियाकडून हप्ते वसूल करतात, पोलीस अधीक्षक यांना तक्रार. हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन अहिरे हे पोलीस कर्मचारी सोनवणे यांच्यामार्फत अवैध वाळू वाहतूकदाराकडून हप्ता वसूल करीत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी तक्रारदार कैलास गजर यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे आज शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की हसनाबाद पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन अहिरे हे अवैध धंदे करणाऱ्यांची पाठराखण करतात आणि त्या बदल्यात पोलीस स्टेशनचे कर्मचारी सोनवणे आणि खाजगी इसम नामे नारायण पवार राहणार चांदई एक्को यांच्यामार्फत व्हॉट्सअपवर संभाषण करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्याकडून हप्ते वसूल करीत आहेत. याच हप्ते वसुलीसाठी कोडवर्डमध्ये संभाषण करून हप्त्याच्या अनुषंगाने चर्चा होत असल्याची एक ऑडिओ देखील व्हायरल करण्यात आली आहे. आम्ही या ऑडिओची पुष्टी करीत नाही, परंतु ती ऑडिओ ही पोलीस कर्मचारी सोनवणे यांची असल्याचं तक्रारीत म्हटलंय. वाळूचा हप्ता मागताना प्रति गाडी पंचवीस किलोप्रमाणे लागेल असंही या ऑडिओत बोलत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या तक्रारीत चक्क हप्ता वसुलीचे दरपत्रकच सांगण्यात आलंय. यामध्ये हायवा पंचवीस हजार रुपये, टिप्पर पंधरा हजार रुपये आणि ट्रॅक्टरसाठी पाच हजार रुपये प्रमाणे हप्ता वसुली करण्यात येत असल्याचं तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी तात्काळ चौकशी करून कारवाई करावी, नसता दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपोषण करण्याचा इशाराही कैलास गजर यांनी दिलाय.
हॅलो हॅलो.
हॅलो. खरं तुला त्या दिवशी फोन लावला मी, उचलला नाही. आज फोन लावला पुन्हा म्हणतो सोनू साहेब माझा फोन उचलला आणि तू म्हणतो माझा फोन.
कधी कधी हो सर?
अरे त्या दिवशी बी फोन लावला मी तुला.
अरे नाही, बालू बोकडे दिलं मी ते करून ते साहेबाला, ते म्हणजे साहेबाला ट्रिप टाकून द्यायचे म्हणे. म्हणलं साहेबाला देऊन टाका म्हणे त्यात काय.
पण ते नाही ना.
हा
नाही ते ठीक आहे, माझ्यापर्यंत नाही आलं ना ते.
नाही आला अजून.
इकडे बघ, इकडे बघ ना.
हा हा बोला ना.
लोन की फोन नाही उचलला माझा, बालून की फोन नाही उचलला माझा. ठीक आहे, पण गाडीचं मला गाडीचं मला पंचवीस किलो प्रमाणे लागेल ते बरं का.
हा नाही ना.
नाही ऐक ना, हे बघ तुला मी आतापर्यंत सांभाळलं ते वीस किलो प्रमाणे, पण ते माझा तू तो स्वतः हाताने करून घेतलं ते वाढून घेतलं माहिती आहे का?
हा आणि मी काहीच नाही करेल ना साहेब, तुम्ही लोकांचं ऐकलं फक्त.
नाही नाही, मी नाही ऐकत ऐकत कोणाचं, मायला ऐकणारच मग काय म्हणावं तुला. मी कधीच नाही ऐकत.
अरे मी बी मी बी बोलेलच नाही ना साहेब.
तू तूच येण्यासारखं दारू पिली, मग दारू पिल्यानंतर वाढून जाते या गोष्टी, बाकी काही नाही.
त्यारच त्याराचपासून मायाला खरं खरोखर गाडीत बसेल सर मी, त्यारातून दारू पिली नाही आता.
मग मी तुला रिवार्ड देईन मग माझ्याकडून आणखीन.
विचारून घ्या कोणाला बी, विचारून घ्या, सुदामला सोडायला लावली.
हो ना, माझ्याकडून तुला बक्षीस देईन मी वेगळा, माहिती आहे तुला. तसं जर केलं असेल तर
बिनधास्त लगे.
माझ्याकडून तुला वेगळं बक्षीस बस.
बर
असं जर तू आज बोलला मला तर माझ्याकडून बक्षीस तुला वेगळं. हे सांग त्याला, बालू सांग फोन करायला.
बर ते बर बर सांगतो.
हा हा.